या कागदाचे पैसे बनवतो मी, बघा आता. काही नाही याच्यात, बघा माझ्या हातात आहे का? या हातात आहे का? या हातात आहे, बघा आता. पुन्हा खोलून दाखवू. काय रे, पैसे पाहिजेत का सांगा फक्त. हा, माचीस कोण आणली होती?
कागद पेटले की पैसे.
मी दाखवतो सर्वांना कागद पेटल्यानंतर. हा बघा, कागद पेटला ना, दिसते का? भारत माता की. आपला टेबल नाही जळला की झालं. म्हणा एकदा भारत माता की. काय घेतली मी हातात? राख. किती रुपयाची नोट निघाली? किती रुपयाची नोट निघाली? लक्षात आलं? कागदाची नोट बनली, दिसली सर्वांनी?